अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया. आता सगळ्या स्वामी भक्तांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची व भगवान विष्णूची अखंड कृपा राहो व सुख समृद्धी आनंद सगळं तुमच्या घरामध्ये नांदो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज अक्षय तृतीया आहे, तर सगळ्या महिलांनी जे आपण सेवा सांगितली आहे किंवा उपाय सांगितले आहेत ते नक्कीच केले असतीलच, कारण आज अक्षय तृतीया आहे आणि आपण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा जर केली तर अक्षय लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत असते. त्याच्यासाठी ही जी काही आजचा दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपण खरेदीसाठी पण कोणता मुहूर्त योग्य आहे किंवा राहूकाळ कधी आहे तो आपण सांभाळायचा खरेदीसाठी, त्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची सेवा कशी करायची, त्याच्यानंतर भगवान विष्णूंची ते कशी करायची, त्याच्यानंतर घरात कोणकोणते उपाय करायचे. बघा, सेवापेक्षा उपाय हे आपल्यासाठी जास्त दुप्पट लाभदायक ठरत ठरत असतात. त्याच्यामुळे उपायसुद्धा आपण आजच्या दिवशी केले पाहिजे. जर कोणी नसेल केले तर अजून पण पूर्ण दिवस आहे, संध्याकाळपर्यंत आपण उपाय तोडगे करू शकतो. तर नक्की आवर्जून करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पित्रांसाठी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, तर तो दिवा कसा लावायचा, त्याच्यानंतर माता लक्ष्मीसाठी पण एक दिवा लावायचा आहे, तर तो पण कसा लावायचा त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आजचा दिवस हा पित्रांसाठी पण समर्पित आहे. तर आपण आज पित्रांना जेवू घालत असतो, पित्रांची सेवा करत असतो, तर ते आपण सकाळीच करत असतो. पण संध्याकाळी तुम्हाला एक पित्रांच्या नावाने म्हणजे दीप दा लावायचा आहे, ज्याला आपण दीपदानसुद्धा म्हणतो. तर तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर बघा, साध्या कण जे कणक आपण पोळ्यासाठी कणिक मळतो त्याचा पण तुम्ही बनवू शकता, किंवा पंती जी असते आपण दिव्याचे दिवे लावतो तशी पंती पण तुम्ही एक घेऊ शकता. तर हा दिवा जर तुम्ही कणकेचा करत असाल तर तो याच्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं नाही, अळणीच कणिक मळायची आणि त्याचा दिवा तयार करायचा. आणि हा दिवा जर पित्रांचा दिवा लावत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे पित्रांच्या दिवेसाठी. तेल कोणतंही वापरलं तरीही चालतं, जे आपण घरामध्ये रेग्युलर यूज करतो ते सुद्धा वापरलं तरी चालतं, फक्त त्याच्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाका. तर हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. तर खाली थोडेसे तांदूळ किंवा फुलं टाकायचे, म्हणजे दिव्याला आसन करायचं, त्याच्यावर तो दिवा ठेवायचा. दक्षिण दिशेला दिव्याची वात आहे दक्षिण दिशेला झाली पाहिजे आणि तो दिवा आपल्या पित्रांच्या नावाने तिथे लावायचा आहे. आणि तिथे बसून तुम्हाला पितृस्तुती पण वाचायची आहे. पितृस्तुती वाचा किंवा ओम पित्राय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता.
हे दीपदान तुम्हाला पितरांच्या नावाने करायचं आहे. याने काय होतं की पितरांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. पितरांच्या त्यांच्या पितरांना त्यांच्या वाटचालीमध्ये त्यांना गती मिळत असते आणि पित्र आपल्याला परेशान करत नाही. घरात काही पितृदोष असेल तर पितृदोष कमी होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळं हा एक असा दिवा आज अक्षय तृतीयाच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. कारण बघा, देवाच्या अगोदर आपण पितरांची सेवा करायची असते, नंतर देवांची सेवा करायची असते. कारण पित्र हे सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. घरात पितृदोष असेल तर आपल्याला आपल्या घरामध्ये खूप सारे कामांमध्ये अडथळे येत असतात, कोणतेही काम आपले पूर्ण होत नाही. घरामध्ये पितृदोष जर असेल तर मुलाबाळांच्या लग्नामध्ये आपल्याला अडीअडचणी होतात, संतती प्राप्तीसाठी सुद्धा अड अडीअडचणी होत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला स्वामींच्या सेवेच्या अगोदर तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. तर असा हा एक दिवा तुम्हाला पितरांच्या नावाने लावायचा आहे, कारण तुमच्या जे काही सात पिढ्यांची जी काही पितृदोष आहे ते कमी होण्यास मदत होत असते, त्याच्यामुळे नक्की लावा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एक लक्ष महालक्ष्मीसाठी तुम्हाला दिवा लावायचा, म्हणजे घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी, चिरकाल लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी यासाठी पण एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा, तर सेम मग कणकेचा जर दिवा तयार केला तर त्याच्यामध्ये तेल टाका, जे घरामध्ये यूज करता ते, किंवा पंती घ्या एखादी, त्याच्यामध्ये तेल टाका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन लवंगा टाका किंवा दोन हिरव्या इलायची पण टाकू शकता किंवा दोन्ही पण तुम्ही टाकू शकता, कारण हे दोन्ही माता लक्ष्मीला प्रियच आहे. तर त्याच्यामध्ये ते टाका. त्याच्यानंतर हा दिवा जो लावायचा आहे तुम्हाला उत्तरेकडे त्या दिव्याची वात झाली पाहिजे असा तो दिवा लावायचा आहे. आणि खाली आसन करायचं दिव्यासाठी फुलांचं किंवा तांदळाच्या राशीचं, त्याच्यावर तो दिवा ठेवायचा. त्याची जी वात आहे ती उत्तरेकडे करायची, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे, त्याच्यामुळं ते वात त्याच्याकडे उत्तर दिशेकडे करायची आणि तो दिवा लावायचा आहे. तिथे दिवा लावल्यावर तुम्हाला माता लक्ष्मीची जी काही सेवा आहे ती सेवा करायची. म्हणजेच काय, तर तुम्हाला तिथे बसून तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, महालक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. जे काय होईल तिथं फक्त दिवा लावण्यात लावायला अर्थ नसतो, तिथे बसून तुम्हाला सेवासुद्धा करावी लागते. तर असा हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. जिथे तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशा असेल तिथे तुम्हाला योग्य वाटतो तिथे तुम्हाला तो लावायचा आहे. फक्त त्याची वात जी आहे ती उत्तर दिशेला झाली पाहिजे आणि पितरांचा जो दिवा आहे त्याची वात ती आहे ती दक्षिण दिशेला झाली पाहिजे, कारण दक्षिण दिशा ही यमांची दिशा असते त्याच्या आणि उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे. त्याच्यामुळे ह्या असे दोन दिवे तुम्हाला आज सायंकाळच्या वेळेस लावायचे आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पितरांची जे काही दोष आहेत ते सुद्धा कमी होतील आणि माता लक्ष्मीची भरभरून तुमच्यावर कृपा होईल. कधी घरात पैशाची कमी पडणार नाही, सगळी जी काही दरिद्रता आहे, सगळी जी काही संकट, आर्थिक संकट आहेत ते सगळे दूर होतील.
कारण वास्तुशास्त्रानुसार सांगितले गेलं आहे की उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची आणि दक्षिण दिशा ही जी पितरांची आहे. आणि हे असे दिवे जर आपण लावले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदत असतो. घरातले सगळे काही दोष आहेत ते निघून जात असतात. हे दिवे लावायचे, सेवा करायची, सेवा करून झाली की दिवे तसेच ठेवायचे. त्याच्यानंतर ते दिवे दुसऱ्या दिवशी तुम्ही ते दिवे विसर्जन करा, कारण ते दिवे नंतर घरामध्ये परत वापरायला घेऊ नका. जर तुम्ही पणतीचे लावले असतील तर ते विसर्जन करा, कणकेचे जर केले असतील ते पण विसर्जन करा. कुठे पाणी वगैरे असेल तिथं ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे. दिवे परत घरामध्ये ते यूज करायचे नाही आहे, कारण ते दीपदान आहे, आपण ते दान केलेलं आहे. दान केलेली वस्तू आपण कधीही परत घेत नाही, त्याच्यामुळं ते दिवे तुम्ही विसर्जन करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.